बघा, एक छेदस्थानी x वजा y ची गुणाकार व्यस्त संख्या बराबर m. जर m बराबर वजा 11 आणि y बराबर वजा 5 असतील तर x बराबर किती सर? प्रश्न सोडवायचा कसा? लक्ष द्या. इथं गणित म्हणते m बराबर वजा 11, y बराबर वजा 5 आणि एक छेद x वजा y ची गुणाकार व्यस्त संख्या m. लक्ष द्या, एक छेद x वजा y ची गुणाकार व्यस्त m आहे. खरं तर एक छेद x वजा y ची गुणाकार व्यस्त संख्या लेकरांनो x वजा y ही आहे, मात्र हिची किंमत ॲज इक्वल m एवढी आहे. आता या गणिताची लेकरांनो मांडणी कशी बघा, तर x वजा y बराबर m हे समीकरण तयार झालं. या समीकरणात लेकरांनो फक्त किमती टाका आणि प्रश्न विचारला x बराबर किती. x असेच वजा चिन्ह, y ची किंमत दर्शवली वजा 5. लक्ष द्या, इथं हे वजा 5 कंसात का टाकायचे? दोन चिन्ह परस्परांना लागून आले असतील तर लक्ष द्या लेकरांनो, दोन चिन्ह जर का परस्परांना लागून येतात तर एक चिन्हांकित संख्या कंसामध्ये बंदिस्त करा. हा गणितीय गुणधर्म. लक्ष द्या, समोर m ची किंमत वजा 11. आता इथं लेकरांनो वजा चिन्ह कंसातील वजा चिन्हाला गुणिला आहे, म्हणून वजा गुणिला वजा बराबर अधिक होतात हे तुम्हा सर्वांना माहित आहे. म्हणून यक्स वजा वजा अधिक हे 5 समोर वजा 11. आता खुशाल या यक्सला एकटं करा, वजा 11 कडे जाताना हे 5 वजा स्वरूपात मांडावे लागतात. आणि यक्स बराबर काय, तर इथं वजा 11 वजा 5 दोन्हीही संख्या वजा असतील तर करायचे असते बेरीज, मात्र चिन्ह द्यायचं असते वजाचं, म्हणून वजा 16 हे या प्रश्नाचं ॲक्युरेट आन्सर. मात्र प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. पर्याय दर्शवत जा, पर्यायासह प्रश्न पाठवत जा. एखाद्या वेळेस पर्यायावरून उत्तराप्रत जाण्याची वाट आपल्याला गवसत असते. ओके. गुणाकार व्यस्त संख्या ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका, जेणेकरून प्रश्न लगेचच तुम्हाला सापडेल. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.